एरवी शाळेमध्ये पालकांना फक्त पालक मीटिंग तसेच विद्यार्थ्यांची अभ्यासातील प्रगती तक्रारी सांगण्यासाठी शाळेत बोलावले जाते, पण श्री ज्योतिर्लिंग हायस्कुल वाडीरत्नागिरी पन्हाळा येथील शाळेमध्ये पाचवी ते दहावी मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या महिला पालकांसाठी शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सांस्कृतिक कार्यक्रम तसेच स्पर्धेचे अनोखे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी सर्व पालकांनी भाग घ्यावा असे आवाहन श्री ज्योतिर्लिंग हायस्कुल वाडीरत्नागिरी मार्फत करण्यात आले होते. या कार्यक्रमांमध्ये झिम्मा फुगडी, लिंबू चमचा, संगीत खुर्ची इत्यादी खेळांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी उत्स्फूर्तपणे महिला पालकांनी भाग घेतला. या खेळांमध्ये प्रथम, द्वितीय तसेच तृतीय क्रमांक मिळवलेल्या महिला पालकांचा शाळेमार्फत बक्षीस देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच मोठ्या संख्येने पालक व गावातील नागरिक उपस्थित होते. अनिल सांगडे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Panhala.